आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदलगा दत्तवाड या रस्त्यावर तपासणी नाक्यावर प्रत्येक वाहनाची कसून तपासणी. दोन हजार चोवीसच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात येणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनाची कसून तपासणी करण्यात येत असून अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी संबंधित चेकपोस्टवरील कर्मचारी अत्यंत सावधगिरीने व कर्तव्यदक्षपणे करीत आहेत. चिकोडी तालुक्यातील सदलगा व या महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमा भागात असणाऱ्या सदलगा शहरालगत असणाऱ्या दत्तवाड सदलगा या रस्त्यावर दूधगंगा नदीजवळ तपासणी नाक्याची उभारणी करण्यात आली असून या ठिकाणी महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक गाडीची व इतर वाहनांची कसून तपासणी व वाहनांच्या नोंदी करून घेण्यात येत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर या ठिकाणी निवडणूक आयोग, कर्नाटक सरकार, तालुका प्रशासन व पोलीस खात्याच्या वतीनं चेकपोस्ट उभारण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी कोणत्याही गैरमार्गाचा वापर होऊ नये, स्वच्छ व पारदर्शी निवडणूक प्रक्रिया पूर्ण व्हाव्यात या उदात्त हेतूनं व जनहिताच्या दृष्टीने निवडणूक आयोगानं व कर्नाटक शासनानं या चेकपोस्टची निर्मिती केली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत व योग्य पद्धतीनं आणि शांततेनं पार पाडावी, कोणत्याही प्रकारचा गैरवापर व गैरमार्ग कोणी स्वीकारू नये यासाठी या ठिकाणी चेकपोस्टची निर्मिती करण्यात आली आहे. या चेकपोस्टच्या ठिकाणी शासकीय कर्मचारी excise constable Arjun Alapur, secretary P D O Mallikarjun Kamble, Khadaklata police स्टेशनचे कॉन्स्टेबल सुरेश माने, मुख्याध्यापक पी के कांबळे, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे कर्मचारी श्री नीलकांत खाडे, अकबर संधी, सलीम संधी इत्यादी कर्मचाऱ्यांसोबत इतर संबंधित कर्मचारी रात्रंदिवस उपस्थित राहून प्रत्येक वाहनाची कसून तपासणी करतायत. सदलगा शहरातून इचलकरंजी, हुपरी, रेंदाळ, कोल्हापूर आणि सदलगा शहरातून दत्तवाड, कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर, टाकळी, सांगली या मार्गावर होणाऱ्या सर्व वाहनांची रात्रंदिवस चोवीस तास कसून तपासणी केली जाते. या चेकपोस्टला अनेक वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली असल्याचं संबंधित कर्मचारी वर्गानं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.